रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. पाणी चालू आहे, कांद्याला पाजायला चालू आहे. कांदे लसूण पाजायला चालू केलेला आहे. आत्ता लाईट आली आहे, 9 वाजता चालू केलेला आहे पाणी पाजायला. कांद्या लसणाला पाणी द्यायला चालू आहे भिजवाय. तुमचं चाललंय कसं काय? मजेत एकदम मस्त. कसं आहे, पाणी द्यायला लागते ना आता. पाणी दिलं नाही कारण का पाणी द्यायला लागते, भिजवायला लागते ना. कसं आहे, आमच्या इकडं कांदे करते ती फरं. आमचा कांदा कसा आहे, लाल कांदा असतोय. लाल कांदा कसा आहे, येतोय लगेच, लावल्या लावल्या कांदा लगेच येतोय. पाणी द्यायला लागते त्यामुळं, नाहीतर पाणी दिलं नाही तर वाळते. पाणी द्यायला लागते दररोज, तर कांदा मोठा होतोय, साईज मोठी होती त्या कांद्याची. कसं आहे, व्हिडिओ कसा आहे ते आपल्या लाईव्हवर कसं आहे ती लोक भरपूर ऑनलाईन असते. रात्री 100 जण ऑनलाईन होती. लय लोक येते आपल्या लाईव्हवर. असंच मी व्हिडिओ टाकतोय. माझं त्यांना आवडते गाणं, ही शॉर्ट व्हिडिओ, ही गाणं डान्स केलेला आवडते त्यांना लोकांसनी. लाईव्हवर रात्री भरपूर जण माझ्या लाईव्हवर होते ऑनलाईन. सगळेजण येते ती लाईव्हवर. कसं आहे, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे सर्वांना. कसं आहे, काय काय लोक सपोर्ट करत नाही ती, कमेंट करत नाही ती व्हिडिओवर आणि ते जे जे त्याची लाईफ चालू करून बसते ती. आम्ही जायचं त्यांच्या लाईव्हवर, आमच्या लाईव्हवर येत नाही ती कोणी. काय काय लोक अशी करते ती. कसं आम्ही पण जात नाही त्यांच्या लाईव्हवर. कसं आहे, आपल्या लाईव्हवर येत नाही ती आणि सपोर्ट करत नाही ती आमासनी. चॅनल आमचा सबस्क्रायबर करत नाही ती, काय नाही. नुसतं व्हिडिओ अर्धा बघते ती आणि कमेंट पण करत नाही ती. तर कसा, एक ताई होत्या, रात्री त्यांच्या लाईव्हवर गेलतो. त्याने मला सबस्क्राईब केलं आहे आणि कमेंट पण मी सांगितलं त्यांना, कमेंट पण करा व्हिडिओवर म्हणून, त्यांनी कमेंट पण केली व्हिडिओवर. कसं आहे, एकमेकांना सांगायला लागते तसं लाईव्हवर जाऊन मला चॅनल बघा, माझं चॅनल म्हणून सबस्क्राईब करा म्हणून सांगायला लागते, तेव्हा सपोर्ट करते ती. कसं आहे चॅनलचं, कसं आहे, लोकांना वाटते मजा, सोपं नसते एवढं चॅनल चालवायचं. म्हणजे हे महाराष्ट्र मुंबईपर्यंत जात असते बघा लोकांना. लय अवघड असते चालवायचं, म्हणजे सोपं नसते बघा.